खूप छान लालसर होईपर्यंत खोबरं भाजलं होतं, त्यामुळे त्याचा वास जो आहे तो खूप छान येतोय. वासावरूनच समजते की खिरापत आपली किती छान झालेली आहे. ही खिरापत 10 ते 15 दिवस आरामात राहते. गणपती बाप्पा मोरया. आता लवकरच आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या दिवसामध्ये सगळीकडे वातावरण खूप प्रसन्न असतं. तसं तर आपण अनंत चतुर्दशीला आणि गणेश चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य दाखवत असतो आणि मोदक म्हणलं की त्यात उकडीचे मोदक जर आले तर वाह, त्याची मजाच वेगळी असते. आणि मी उकडीच्या मोदकाचे 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. आय बटनच्या इथे तुम्हाला त्याची लिंक नक्की दिसेल, ते तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. मी 2 प्रकारचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. एक जो व्हिडिओ आहे तो तांदळाचं पीठ वापरून आपण उकडीचे मोदक बनवलेले आहेत, तर दुसरा व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये अजिबात तांदळाचं पीठ न घालता बनवलेला आहे. तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ नक्की बघून घ्या, तुमच्या खूप जास्त फायद्याचे ठरतील. पण आता आपल्याकडे 10 दिवस गणपतीचं आगमन होणार आहे, 10 दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे राहणार आहेत, तर मग 10 दिवस आपण काय नैवेद्य दाखवायचा हा प्रश्न तुमच्यासमोर कायम पडलेला असतो. तर त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणून आज मी नैवेद्यासाठी खिरापत बनवणार आहे. तसं तर खिरापत प्रत्येकाच्या घरोघरी बनवली जाते, पण बरेच जण काय करतात, खिरापत म्हणून साखर आणि खोबरं देत असतात, त्याची चव तेवढी चांगली लागत नाही. तर मग मी ज्या पद्धतीनं खिरापत बनवणार आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही सुद्धा खिरापत बनवली तर तुम्हाला आणि तुमच्या गणपती बाप्पाला सुद्धा ती प्रचंड आवडेल. चला तर मग वेळ न घालवता खिरापत कशी बनवायची हे आता आपण बघूयात. खिरापत बनवण्यासाठी लागणारं साहित्य: किसलेलं खोबरं, गावरान तूप, साखर आणि वेलची पूड. ही वेलची मी साखर मिक्स करून बारीक करून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आता आपल्याला तूप कढईमध्ये घालायचं आहे, जास्त नाही, 2 चमचेच फक्त. आणि त्या तुपामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे खिरापतीला छान अशी चव लागते आणि गावरान तुपामध्ये भाजल्याच्या नंतर तर त्याची चव अजूनच वाढते. त्यामुळे तुम्ही सुद्धा गावरान तूप असेल तर बेस्ट, नसेल तरी सुद्धा दुसरं कोणतंही तूप असेल तर त्यामध्ये खोबरं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्या, 1 ते 2 मिनिटं. आता मी खोबरं 2 मिनिटं छान लालसर होईपर्यंत भाजून घेते. आपल्या चॅनलवरती गौरी गणपतीच्या फराळाची एक सिरीज बनवलेली आहे मी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते सिरीजमधले जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघून घ्या, तुमच्या खूप फायद्याचे ठरतील. जवळपास त्यामध्ये सगळेच फराळाचे बनवलेले आहेत मी. जोपर्यंत मी खिरापत बनवते तोपर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा. आपल्या खोबऱ्याला आता छान लालसर रंग आलेला आहे, मस्त भाजलेला आहे. लगेच आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे खोबरं 2 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूयात. खोबरं आता छान थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये हे वाटून घेते. त्यासोबतच आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे आणि वेलची पूडसुद्धा.
आणि हे खोबरं पण, आणि आता हे खोबरं मी मिक्सरमधून बारीक करून घेते. तर आत्ता आपली खिरापत तयार झालेली आहे. त्याला रंगसुद्धा तुम्ही बघितलं तर खूप सुंदर असा आलेला आहे. तुपामुळे आणि आपण खूप छान लालसर होईपर्यंत खोबरं भाजलं होतं, त्यामुळे त्याचा वास जो आहे तो खूप छान येतोय. वासावरूनच समजतंय की खिरापत आपली किती छान झालेली आहे. ही खिरापत 10 ते 15 दिवस आरामात राहते. आता आपण एका डब्यामध्ये भरून घेऊ, म्हणजे ते प्रसादासाठी होईल. तुम्ही सुद्धा ही खिरापत नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आतापर्यंत जर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि आपले जे व्हिडिओज आहेत ते नक्की बघत जा, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की देत जा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.